हे आहेत रोहन मखरे, ज्यांनी काश्मीरी रेड ॲपल बोराची गेल्या 2 वर्षापासून ते शेती करतायत आणि चांगला रिझल्ट आहे. आम्ही त्यांच्या शेतात आलेलो आहेत. मित्रांनो, अर्धा माल त्यांनी जेव्हा आज आम्ही आलो इथे, अर्धा माल त्यांनी तोडलेला आहे, तरी झाडांना अजून भरभरून अशा प्रकारचं या ठिकाणी माल लागलेला आहे. भरपूर अशा प्रमाणात माल लागलेला आहे. अजूनही मला वाटतं एका एका झाडाला 40-40, 50-50 किलो अजून माल निघेल असा अंदाज वाटतोय. कारण ज्या हिशोबाने झाडाला फळं लागलेले आहेत त्या हिशोबाने जर समजा आपण विचार केला तर भरपूर अशा प्रकारचे फळं लागलेले. ॲक्च्युली यांना बॉल सुंदरी आणि Miss India दिलेले आहे. त्याच्यामधलं हे जे दिसतंय ते ॲक्च्युली रेड काश्मीरी आहे. याच्यामध्ये काही एक दोन झाडं असे वेगळ्या प्रकारचे आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतोय. थोडंसं एक लांबकोळे अशा प्रकारचं हे तुम्हाला मी नंतर त्याचं विश्लेषण करेल. रोहन, किती वर्षापासून तुम्ही शेती करताय?
सर, ही गेल्या वर्षी 20 मार्चला मी बाग लावलेली आहे.
20 मार्चला बघ.
ह्या 20 मार्चला 2 वर्ष कंप्लीट होत्या.
अच्छा, तर मागच्या वर्षी सुद्धा तुमचा चांगला रिझल्ट होतो, चांगल्या प्रकारची तुम्ही शेती केली.
हां,
ह्या वर्षी काय तुम्हाला फायदा वाटला याच्यामध्ये?
ह्या वर्षी आता चालू पोझिशनला तर पेरूपेक्षा तर चांगला आहे. आता पेरूचा सारा रेट कोसळलेला आहे, 10, 12, 14पर्यंत चालू आहे. आता सध्या बोरीचा रेट कमीत कमी 45, 50, 55पर्यंत जाते.
बरं,
आतापर्यंत माझा कमीत कमी एक 4 टन माल गेलेला आहे.
अच्छा,
45 ते 50, 55पर्यंत गेलेला आहे,
45 ते 55 रुपयापर्यंत तुम्ही हे विकताय समजा.
पर्यंत गेलेला आहे. हां,
आणि अजूनही मला वाटतं अर्ध्यापेक्षा जास्त माल तुमच्या झाडांना दिसतोय. अजूनही चांगल्या प्रकारचं तुम्हाला इन्कम होईल. तर ही एकूण शेती शेतकऱ्यांसाठी कशी वाटते, म्हणजे साधी वाटते की जरा थोडीशी कठीण वाटते?
सध्याला
म्हणजे
एक नंबर शेती आहे बोराची. पेरूपेक्षा डाळिंबापेक्षा तर एक नंबर आहे.
अच्छा, 450 झाडं आहेत आणि भरपूर हे इन्कम काढतात.
लावलेले आहेत.
याच्यामागं म्हणजे झाडाला फळं आलेत याचा अर्थ असा नाही की ती असेच आलेत. याच्यामागं रोहन मखरे आणि त्यांचे काका वगैरे त्यांची फॅमिली अगदी याच्यात फार मेहनत करतात. आणि हे मित्रांनो मेहनतीचं फळ आहे. ॲक्च्युली आपण ह्या झाडाकडे जेवढं आपण लक्ष देऊ तेवढं हे आपल्याला रिटर्न आपल्याला एक उत्पादन देण्याची ही एक काश्मीरी बोराची खासियत आहे. याच्यामध्ये एकूण 3 जाती आहेत, ball Sundari, Miss India, red Kashmiri. तसं तर आपल्याकडे तुम्हाला नवनवीन प्रकारच्या शेती करण्यासाठी नवनवीन प्रकारचे रोपं भेटणार आहे, हे तुम्ही माझ्या यूट्यूबवर तुम्ही नेहमी बघू शकता. अजूनही आपण एक दोन झाडांसमोर की हे असं नाही की हे एकाच झाडाला माल लागलेला आहे. आपण जर दुसऱ्या झाडाचं जरी बघितलं तरी जरा थोडंसं पुढे घ्या, या दुसऱ्या झाडाला सुद्धा मला वाटतं तेवढ्याच पद्धतीचा माल लागलेला आहे. असं नाही की एका एका झाडाचं तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाला असा माल भरपूर प्रमाणात माल लागलेला आहे आणि भरपूर प्रमाणात हे उत्पन्न. हे तुम्ही त्याच्या पुढचंही झाड तुम्ही बघू शकता.
हे झाड तुम्ही बघा, भरपूर असे फळं लागलेले आहेत. भरपूर अशा अजूनही अर्धी तोड झालेली आहे याची, पण अजूनही वाटत नाही की याची तोड केली म्हणून. अजूनही याला भरपूर अशा प्रकारचे फळं तुम्हाला दिसून येतील. ज्या कुठल्या शेतकऱ्यांना काश्मीरी बोरांची किंवा आणखी काही नवीन नवीन प्रकारची तुम्हाला शेती करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्याकडे तुम्हाला नवनवीन प्रकारची शेती करण्यासाठी नवनवीन प्रकारचे रोपं भेटतील. आणि जर तुम्हाला जास्त इन्कम देणारी शेती हवी असेल तर मित्रांनो, तुम्ही खजुराची लागवड करा. आमच्याकडे तुम्हाला खजुराचे original रोपं भेटतील, लॅबचे रोपं भेटतील. मित्रांनो, ही खजुराची शेती अशी आहे, एकदा जर याची लागवड केली तर 100 वर्ष पीक चालते आणि याला मेहनत जास्त करायची गरज नाही. याचे रोपं थोडे महागडे आहेत, पण शेती जबरदस्त आहे. ज्या कुठल्या शेतकऱ्याची शेती करायची असेल ते आमचे संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9167454595.